नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे मस्त असा गुळातला टेस्टी असा शिरा. हा शिरा तुम्ही नाश्त्यासाठी नक्की बनवा, खूप छान टेस्टी होतो आणि अगदी दहा मिनिटातच हा तयार होतो. झटपट असा हा शिरा आणि तोही गुळामधला नक्की बनवा. पहा, इथे मी साहित्य अशाप्रमाणे घेतलेलं आहे. एक कप रवा घेतलेला आहे. हा मीडियम साईजचा रवा आहे, तुम्ही कोणताही रवा वापरला तरीही चालेल. अशा प्रकारे मीडियम साईजचा इथे एक कप असा रवा घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट्समध्ये काजू घेतलेले आहेत, बदाम घेतलेले आहेत आणि टरबूजाच्या बिया आणि बदामचे अजून पावडर करून घेतलेले आहे, ते गार्निशिंगसाठी वापरणार आहे. काजूचे मी ते दोन तुकडे करून घेतलेले आहेत आणि बदाम बारीक करून घेतले, बारीक असे कापून घेतलेले आहेत. आता हे कपच्या कपने मोजून पाऊण कप असा हा गूळ चाकूने कापून घेतलेला आहे आणि हे कपने मोजून तूप हे अर्धा कप हे तूप आहे. अशाप्रमाणे साहित्य घेतलेलं आहे. आता कढई गॅसवर ठेवून शिरा बनवून घेऊया. यासाठी गॅस ऑन केलेला आहे. आता यामध्ये तूप टाकून घेते. अशा प्रकारे एवढा अर्धा कप हे तूप आहे. एवढं तूप टाकल्यामुळे शिरा हा खूप छान मोकळा सुटसुटीत आणि खूप छान असा होतो. आता यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स टाकून छान लालसर रंग येऊपर्यंत भाजून घेणार आहे. आता उरलेले हे बदाम पावडर गार्निशिंगसाठी वापरणार आहे. अशा प्रकारे छान लालसर रंग येऊपर्यंत ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. आता हे भाजून झाले आहेत. यामध्ये एक कप असा रवा टाकून घेणार आहे. रवा ही व्यवस्थित असा लालसर रंग येऊपर्यंत तूप आणि तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. रवा भाजल्यामुळे छान असा शिरा हा बनतो. पहा किती मस्त हा पूर्ण तूप याने शोषून घेतलेला आहे. आता मस्त हा रवा तुपामध्ये सतत परतून घेऊन अशा प्रकारे लालसर येऊ रंग येऊपर्यंत भाजून घेत आहे. पहा मस्त किती छान हा रवा फुललेला आहे. याच्यामध्ये भरपूर प्रमाणात तूप वापरल्यामुळे हा शिरा खूप छान टेस्टी होतो आणि एकदम मोकळा सुटसुटीत असा होतो, अजिबात चिकट बनत नाही. अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं हा रवा भाजण्यासाठी मला इथे वेळ लागलेला आहे. एकदम मीडियम गॅसवर हा मी रवा छान असा भाजून घेतलेला आहे.
पहा, मस्त असा याला कलर सुटला आहे, म्हणजे आता हा रवा छान व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता यामध्ये पाऊण वाट पाऊण कप गूळ मी टाकणार आहे. पहा, मस्त भाजलेला आहे. पाऊण कप हा गूळ मी टाकणार आहे. गूळ टाकल्यानंतर पटपट असा उलटण्याच्या सहाय्याने हे सर्व एक एकत्रित करून मिक्स करून घ्यायचे आहे. रवा शिरा बनवताना मीडियम गॅसवरच पूर्ण शिरा बनवून घ्यायचा आहे. मोठा गॅस केला तर रवा आणि गूळ टाकल्यानंतर हे करपून जाते, त्याच्यामुळे अशा प्रकारे पटपट मिक्स करून परतून घ्यायचे आहे. पहा, पटकन हे एकत्रित मिक्स करून झालेलं आहे. पहा, किती छान याला तूप सुटलेलं आहे आणि मस्त याला कलरही आलेला आहे. आता यामध्ये दीड कप मोजून मी पाणी घेतलेलं आहे. हे गरम पाणी आहे. कपच्या सहाय्याने दीड कप पाणी या रव्यामध्ये मी टाकून घेऊन छान असं मिक्स करून घेतलं आहे. सतत परतून घ्यायचं आहे, जेणेकरून शिरा हा खाली करपल्या जाऊ नये. पहा, मस्त असा हे झालेला आहे. आता एक दोन मिनटं याला सतत असं परतून घेऊन घट्टपणा येऊपर्यंत याला अशा प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी दीड दोन मिनटामध्येच पहा याला घट्टपणा आलेला आहे आणि छान असं याला तेलही सुटत आहे. पहा, मस्त असा आता हा झाकण ठेवून मी एक मिनटं वाफ काढून घेते. तोपर्यंत इकडे वेलची अशा प्रकारे कुटून घेत आहे. आता ही वेलची पावडर करून यामध्ये मी टाकत आहे. वेलची टाकल्यामुळे शिरा अजूनही टेस्टी बनतो, त्यामुळे तुम्ही नक्की शिरा बनवताना वेलची पावडर करून नक्की टाका. पहा, मस्त झाकून ठेवल्यामुळे किती छान याला वाफ सुटलेली आहे. पहा, मस्त असा शिरा झटपट असा तयार झालेला आहे. एकदम सुट्टा सुट्टा आणि कलरही किती छान आलेला आहे. आणि हा गुळातला शिरा असल्यामुळे अजूनच खरपूस आणि टेस्टी बनतो. पहा, मस्त असा मोकळा मोकळा शिरा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळेत दहा मिनिटात बरोबर हा शिरा तयार होतो. मस्त असा शिरा रेडी झालेला आहे.
आता एका डिशमध्ये मी हे काढून घेते. तुम्ही पाहू शकत असाल किती मस्त हा शिरा झालेला आहे आणि याला कलरही खूप छान आलेला आहे. एकदम मोकळा सुटसुटीत असा हा झालेला आहे, बिलकुल चिकट नाही झालेला. मस्त असा टेस्टी शिरा तुम्हीही नक्की झटपट असा बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मस्त टेस्टी असा शिरा बनवून तयार आहे. आता याच्यावर गार्निशिंगसाठी मी बदाम पावडर टाकून घेत आहे. पहा, दिसायलाही किती सुंदर असा दिसत आहे आणि याचा वास खूप छान सुटलेला आहे. मस्त टेस्टी असा शिरा झटपट बनून तयार आहे. हा शिरा लहान मुलांनाही खूप आवडीने खातात आणि झटपट तयार होतो, त्यामुळे तुम्ही पटकन असं मुलांना बनवून देऊ शकाल. पहा, मस्त चमच्यामध्ये तुम्हाला दाखवत आहे किती छान हा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. Thanks for watching.